कागल तालुक्यातील सेनापती कापशी इथं आषाढी एकादशीनिमित्त विद्यार्थ्यांनी पंढरपूरची वारी भक्तिभावानं साजरी केली आहे. सौ इंदुमती इंग्लिश हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजतर्फे आयोजित दिंडीत विद्यार्थ्यांचा टाळ मृदंगाच्या गजरात उत्साही सहभाग होता. रिंगण, फुगड्या, भजन आणि प्रसाद वाटपातून हा सोहळा भाविकांच्या मनात घर करून गेला. कागल तालुक्यातील सेनापती कापशी इथल्या सौ इंदुमती इंग्लिश हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये आषाढी एकादशीनिमित्त विठुरायाच्या दिंडी सोहळ्याचं भव्य आयोजन करण्यात आलं होतं. शाळेच्या प्रांगणातून सुरू झालेली ही दिंडी सर्वप्रथम शहीद स्मारकाचं दर्शन घेऊन झेंडा चौकातून पुढे सरकली. स्वामी चौकातील भावेश्वरी मंदिरासमोर पारंपरिक रिंगण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. टाळ मृदंगाच्या गजरात, संत नामाच्या जयघोषात विद्यार्थ्यांनी भर पावसात फुगड्या घालत भक्तिमय वातावरण निर्माण केलं. या सोहळ्याची सांगता सर सेनापती स्मारकातून शाळेच्या प्रांगणात झाली. या कार्यक्रमाला शाळेचे व्यवस्थापकीय संचालक प्रशांत गायकवाड, संस्थापक किशोर कांबळे, मुख्याध्यापक सुशील पाटील तसंच शिक्षकवृंद, पालकवर्ग आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. मेतके गावातील महिला भजनी मंडळाच्या सुमधुर भजनामुळं वातावरण अधिकच भक्तिरसात न्हावून गेलं. कार्यक्रमानंतर सर्व विद्यार्थ्यांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. न्यू शौर्य करिअर अकॅडमीतर्फे दयानंद तिप्पे यांनी विद्यार्थ्यांना केळी वाटप करून सहकार्य केलंय.